तुम्ही रात्री घाटावर एकटे जात असाल. अचानक आवाज येतात, कुणीतरी ओरडतं, लहान बाळ रडतं, शॅडोज हलतात आणि तुमचा मित्र म्हणतो, गाडी थांबवू नकोस, नाहीतर आपला जीव धोक्यात येईल. Rohan आणि Amit यांना खरंच भीती वाटली, पण त्यांना पुढे जायला भाग पाडले आणि जे त्यांनी पाहिलं ते तुम्हाला थक्क करेल. Rohanला रात्री कामासाठी घाटावर जावे लागते. त्याची आई त्याला सावध करते. त्याला म्हणते, Rohan, त्या घाटावर नको जाऊस, त्या घाटाचे भरपूर भयानक अनुभव आहे. पण तो ठाम राहतो. तो आईला म्हणतो, आई, माझा मित्र Amit आहे माझ्यासोबत, तू काय घाबरू नकोस. पण Amit त्याला सतत सांगत असतो, कुठे काहीही झालं तरी गाडी थांबवू नकोस, सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला गाडी चालू ठेवायला हवं. रस्ता शांत, धुक्याने भरलेला आणि हलका वारा चालतो. Rohanला थोडा भय वाटतो, पण Amit शांत राहतो आणि म्हणतो, पुढे जाऊ, घाबरू नकोस, जर काही झालं तर आपण गाडीमध्ये सुरक्षित राहू. घाटावर पोचताच वातावरण विचित्र आणि गडद होते. झाडांची सावली हलते, हलके शॅडोज फिरतात. अचानक रस्त्यावर एक मुलगी जोरात ओरडत धावत येते. Rohan तिला वाचवण्यासाठी थांबायला तयार होतो, पण Amit लगेच म्हणतो, थांबवू नकोस, गाडी थांबवली तर आपला जीव धोक्यात येईल. त्यावेळी गाडी चालू ठेवली जाते आणि ती मुलं अचानक गायब होतात. तो आवाज अचानक गायब होतो. Rohanला आतून भीती जाणवते, पण Amit शांत राहतो आणि गाडी चालू ठेवतो. काही अंतरावर अचानक एक बाई गाडी थांबवते आणि त्यांना इथे जाणं धोकादायक असल्याचं सांगते. Rohan थांबण्याचा प्रयत्न करतो, पण Amit जोर देतो, पळव, गाडी अजिबात थांबवू नकोस, सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला पुढे जावं लागेल. Rohan आणि Amit गाडी चालवत घाटाच्या मध्यभागी पोचतात. रात्रीचे वातावरण हळूहळू भयानक बनतं. झाडांची सावली हलते आणि धुक्यातून हलके शॅडोज दिसतात. हलका वारा त्यांच्या बाजूने जातो, जणू काही कोणीतरी जवळून जात आहे. अचानक दूरवरून मुलगी जोरात ओरडते आणि धावत येते. Rohan तिला वाचवण्याचा प्रयत्न करतो, पण Amit लगेच सावध करतो की गाडी थांबवू नकोस, जर थांबवली तर त्यांचा जीव धोक्यात येईल. थोड्या अंतरावर गाडी चालू ठेवताना Rohanला अजून भीतीदायक आवाज येतात. लहान बाळ रडतंय, कोणीतरी रस्त्याच्या कड्याला दिसतंय, पण शॅडोज लगेच गहिऱ्यात मिसळतात. Rohan आतून घाबरतो, त्याचे हात थरथरतात, पण Amit शांत राहतो. दरवेळेस योग्य निर्णय घेतो आणि गाडी थांबवू न देता तो पुढे चालवतो.
गाडी चालू ठेवण्यामुळे त्यांनी जवळपासच्या अज्ञात धोक्यापासून आपलं जीव सुरक्षित ठेवलं. प्रत्येक मिनिटाच्या दरम्यान भय आणि सस्पेन्स वाढत राहतो. अचानक ओरड रडणे, जोरजोरात रडणे, पावलांचा आवाज, झाडांच्या सावल्या, सगळे घटक Rohanच्या मनावर जोरदार प्रभाव टाकतात. हे सगळं घडताना सकाळचे 4 वाजतात. सकाळचे 4 वाजल्यावर अचानक सर्व भयावह अनुभव थांबतात. रात्रीचा विचित्र आवाज, शॅडोज आणि हलक्या विचित्र दृश्यांचा अचानक अंत होतो. घाट पुन्हा शांत, सामान्य आणि सुरळीत दिसतं. Rohan आणि Amit दोघेही गाडी थांबवतात, बाहेर पाऊल टाकतात आणि सुरक्षित असल्याची जाणीव होते. तरीही दोघांच्या मनात रात्रीचा भयावह अनुभव कायम राहतो. Rohanच्या अंतःकरणात अजूनही त्या घाटातील शॅडोज, ओरडा आणि गडद वातावरणाचे भय आहे. आणि Amitसुद्धा आतून शांत असला तरी मनात थोडासा धक्का जाणवतो. त्यांनी जे अनुभवले ते इतके वास्तविक आणि जवळचे होते की ते साधारण लोकांना सांगताही थोडे विश्वास बसेल अशा प्रकारचे आहेत. तुम्ही या घाटावर रात्री एकटे गेलात तर काय झाले असते? कमेंटमध्ये सांगा आणि आपला अनुभव शेअर करा. जर तुम्हाला ही कथा भीतीदायक वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि फॉलो, सबस्क्रायबर करा. आणखी अशा रिअल हॉरर स्टोरीज तयार आहेत. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.